नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो दोन हजार आठ मॉडेलची वॅगनार गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, सी एन जीवरती गाडी आहे. टायर गाडीला नवीन आहेत. गाडीचे प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद बत्तीस बहात्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, जे पार्टीने आपल्याला डिटेल्स दिलेले आहे ते तुमच्यापर्यंत मेन्शन करण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तीच डिटेल्स आपण आपल्या व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर केलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही डिस्प्लेवरती ब्लिंकिंग करत असलेला नंबर त्याच्यावरती संपर्क करा, तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. तुम्हाला गाडी आवडली असेल तर तुम्ही टोकन काढून घेऊ शकताय, तर गाडी तुमची बुक होऊ शकते. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी न्यू मॉडेलमधील बलेनो गाडी आहे. मॉडेल दोन हजार सतराच आहे, पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे त्रेचाळीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग मॅगव्हील बसवलेले आहेत. गाडीला सेंट्रल लॉक सिस्टम आहे. गाडी extra extra fitting screen reverse camera बसवलेला आहे. गाडीची प्राईस कोट केलेला आहे पाच लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये प्ले होत असताना तुम्हाला जो ब्लिंकिंग करत असलेला नंबर असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपल्याला बऱ्याच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत असतात गाड्यांच्याबद्दल, तर तिथं न करता तुम्ही डायरेक्ट नंबर ब्लिंक होत असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मारुती सुझुकीवाल्यांची Alto eight hundred L X आयमध्ये दोन हजार अठराचं मॉडेल, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर गाडीला गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीला दोन पॉवर विंडो आहेत. गाडी गाडीची सेकंड कीसुद्धा गाडीची अवेलेबल आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे तीन लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. डिटेल्स जे दिलेले आहेत ते तुमच्यापर्यंत मेन्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी आपल्याला कस्टमरने दिलेलं आहे ती दाखवलेलं आहे. याच्यामध्ये आप कमिशन किंवा एजन्सी अशी याची काही संबंध नाही. जे आपल्याला कस्टमरने व्हिडिओ अपलोड करण्यासाठी दिलेलं आहे ते तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून ठेवा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी Ertiga Z D I diesel वेरियंटवरती एक दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये ओनली पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे दहा लाख पंचावन्न हजार रुपये. एकोणीस मॉडेल आहे गाडीचं. लोकेशन असणार जयसिंगपूर kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. गाडी अदर स्टेटची आहे. गाडीला तुमचं जर नावं करायचं असेल तर तुमच्या लोकलच्या पासिंगवरती याचं पासिंग होऊ शकतं. तर ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे सत्याहत्तर बावीस झिरो दोन एक्क्याण्णव अकरा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. जी डिटेल दिलेलं आहे कस्टमरने ते सुद्धा तुमच्यापर्यंत आपण मेन्शन केलेले आहे. तर नक्कीच ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही टोकन काढून घेऊ शकताय आणि गाडी तुमची बुक करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडीला हे Alto eight hundred L X I दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स इन्शुरन्स गाडीचा फुल आहे डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो दोन आहेत गाडीला. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. गाडीची प्राईस प्राईस कोट केली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. सोबतच तुम्हाला जर गाडी खरेदी करायची असेल तर नक्की तुम्ही टोकन काढून घ्या. व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ अपलोड केल्यापासून कमीत कमी आठ दिवसात गाडीचा सेल होऊ शकतो. तर बरेच आपले कस्टमर्स आणि व्ह्युअर्स आहेत ते जुन्या व्हिडिओ बघून त्या गाड्यांची डिटेल्स विचारत असतात, तर त्या गाड्या शक्यतो डील झालेल्या असतात. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे महिंद्रावाल्यांची थार डी आयमध्ये आहे. गाडीचा नंबर एम एच बेचाळीस के चौऱ्याहत्तर एकोणनव्वद नंबर आहे. मॉडेल दोन हजार चौदाचा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. लेदर सीट कुशन आहेत. फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, kolhapur. कॉन्टॅक्ट नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, सोबत डिटेल्स दिलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद.